नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 17 नोव्हेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेतोय. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतं आहे तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. राष्ट्रीय जल पुरस्कार 2019 अंतर्गत बेस्ट स्टेटच्या श्रेणीत अव्वल असलेलं राज्य कोणते असा तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडेच महाराष्ट्रातील कोणत्या जागेची रामसर साईट म्हणून निवड केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. आता आपण पहिला एक क्वेश्चनचा आन्सर पाहूयात आणि त्याच्यानंतर रामसर साईट म्हणजे नेमकं काय आहे ते पाहूयात. बघा, अलीकडेच महाराष्ट्रातील लोणार सरोवर जे आहे याला रामसर साईट म्हणून याची निवड करण्यात आलेली आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, लोणार सरोवर. बघा, यापूर्वी देखील आपण अशाच प्रकारचा एक क्वेश्चन अटेंड केलेला आहे आणि तेव्हा आपण रामसर साईट म्हणजे नेमकं काय ते पाहिलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण त्याची रिव्हिजन करूया. बघा, रामसर ही एक इंटरनॅशनल संघटना आहे किंवा संघटन आहे. काय झालेलं होतं, 1971ला इराणमधील रामसर या ठिकाणी एक सहकार्य करार झालेला होता, ज्यालाच आपण रामसर कन्व्हेन्शन असं म्हणतो मग किंवा रामसर कन्व्हेन्शन या नावाने ओळखलं जातं. बघा, पाणथळ किंवा दलदलीचं स्थळ आहे किंवा ज्यालाच आपण वेटलँड्स म्हणतो यांच्या संरक्षणासाठी हा करार करण्यात आलेला आहे. बघा, जमीन आणि पाणी यांच्यातील संक्रमण क्षेत्र जे आहे, जे जैवविविधता किंवा बायोडायव्हर्सिटीच्या दृष्टीने परिपूर्ण आहे, अशा स्थळांसाठी हा रामसर कन्व्हेन्शन जे आहे ते आहे. तर बघा, जानेवारी 2020मध्ये एकूण 27 रामसर साईट्स होत्या भारतामध्ये. त्याच्यानंतर लगेच जानेवारीनंतर 10 रामसर साईट ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर रामसर साईट्सची एकूण संख्या 37 अशी झालेली होती. त्याच्यानंतर अलीकडेच बघा, उत्तराखंडमधील पहिलं रामसर साईट म्हणून आसन संवर्धन किंवा आसन कन्झर्वेशनची निवड करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर एकूण 38 झालेले होते रामसर साईट. तर अलीकडेच बघा, काबरताल जे आहे हे बिहारमध्ये आहे, याची निवड जी आहे ती रामसर साईट म्हणून करण्यात आलेली आहे. आणि आत्ता लोणार हे जे आहे ते देखील रामसर साईट म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर आत्ता सध्या भारतामध्ये 40 रामसर साईट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्याच्यानंतर बघा, थर्ड ऑप्शन राहिला आपला नांदूर माधमेश्वर. तर नांदूर माधमेश्वर हे महाराष्ट्रातील पहिली रामसर साईट होती विद्यार्थी मित्रांनो, जी की नाशिकमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, तर बघा लोणार सरोवराची रामसर साईट म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर हे लोणार सरोवर जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यात येतं आणि लोणार सरोवर हे खारा पाण्याचं सरोवर आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याची निर्मिती उल्कापातामुळे झालेली आहे. तर बघा अलीकडेच थोड्या दिवसांपूर्वी काय झालेलं होतं, लोणार सरोवरामधील जे पाणी आहे ते गुलाबी रंगाचं झालेलं होतं. तर याच्या पाठीमागचं रिझन तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखं आहे. बघा तिथे एक मायक्रोब होता किंवा ज्याला सूक्ष्मजीव म्हणतो, त्याचं नाव होतं हॅलोआर्की. तर ह्या हॅलोआर्की मायक्रोबमुळे किंवा सूक्ष्मजीवामुळे याच्यातील पाणी जे होतं ते गुलाबी कलरचं झालेलं होतं. आपलं नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच WHOने म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने ट्रॅडिशनल मेडिकलचे ग्लोबल सेंटर कोणत्या देशात चालू करण्याची घोषणा केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा अलीकडेच WHOनं काय केलेलं आहे, ट्रॅडिशनल मेडिकलचं ग्लोबल सेंटर भारतामध्ये सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, भारत. बघा इथे मेडिकलशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर करंट अपडेट जर बघायचं झाल्या तर गुजरात आणि राजस्थानमध्ये पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 2 इन्स्टिट्यूटची उद्घाटन केलेलं आहे. तर बघा गुजरातमधील जे जामनगर आहे या जामनगरमध्ये Institute of Teaching Research in Ayurveda या इन्स्टिट्यूटची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्याचं उद्घाटन पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. तर राजस्थानमध्ये जयपूर या ठिकाणी नॅशनल इन्स्टिट्यूशन ऑफ आयुर्वेदा याची स्थापना करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा WHOने ही स्थापना केलेली आहे आणि WHO important आहे, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. WHOचा फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि WHO ही युनोची उपसंघटना आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याची स्थापना बघा 7 एप्रिल 1948ला झालेली आहे आणि 7 एप्रिल रोजीच जागतिक आरोग्य दिवस जो आहे तो साजरा करण्यात येतो. तर मुख्यालय बघा जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आहे. तर संचालक आहेत WHOचे टेड्रोस अधानोम. त्याच्यानंतर बघा करंट अपडेट जर बघायचं झाला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनबद्दल तर 2020 हे वर्ष नर्स वर्ष किंवा सिस्टर इयर म्हणून साजरे करण्यात येणार आहे WHO द्वारा. त्याचबरोबर WHOनं काय केलेलं आहे, श्रीलंका आणि मालदीव या दोन देशांना गोवर आणि रुबेल मुक्त घोषित केलेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोलिन्स डिक्शनरीने कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, बरेच वेळेला परीक्षेला विचारलं जातं, एखाद्या ऑक्सफर्ड डिक्शनरीशी रिलेटेड क्वेश्चन विचारले जातात वर्ड ऑफ the इयरबद्दल. तर बघा, अलीकडेच कोलिन्स डिक्शनरीने लॉकडाऊन हा शब्दाला वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केलेला आहे. तुम्ही या कोरोनाच्या काळात बरेच वेळेला लॉकडाऊन हा शब्द ऐकला असेल किंवा उच्चारला देखील असेल, तर या शब्दाला वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, इथे वर्ड ऑफ the इयरचा रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर ऑक्सफर्ड डिक्शनरीने 2018ला टॉक्झिक या शब्दाला वर्ड ऑफ the year म्हणून डिक्लेअर केलेलं होतं. त्याच्यानंतर 2019ला क्लायमेट इमर्जन्सीला वर्ड ऑफ the year म्हणून डिक्लेअर केलेलं होतं, ऑक्सफर्ड डिक्शनरीने केलेलं होतं. तर त्याच्यानंतर संविधान हा हिंदी शब्द जो आहे तो 2019ला वर्ड ऑफ the year म्हणून डिक्लेअर केलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन काय ते पाहूयात. IRCTC तर्फे भारत दर्शन यात्रा कधी सुरू होईल असं तुम्हाला विचारलंय. तर बघा, IRCTC म्हणजेच Indian Railway Catering and Tourism Corporation यांच्यातर्फे भारत दर्शन यात्रा सुरू होणार आहे आणि तिचा शुभारंभ जो आहे तो 12 डिसेंबरपासून करण्यात येणार आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, 12 डिसेंबर. बघा, ही जी भारत दर्शन यात्रा आहे ती हैदराबाद ते सिकंदराबाद या दरम्यान 12 डिसेंबर ते 18 डिसेंबरपर्यंत होणार आहे. आणि याचा उद्देश काय आहे बघा, किंवा याचं स्लोगन म्हणू शकतो आपण, शो इंडिया टू इंडियन्स हे त्याचं स्लोगन आहे. त्याच्यानंतर बघा, IRCTCनी ही यात्रा IRCTC तर्फे दर्शन करण्यात येणार आहे. तर त्याची स्थापना बघा 1999ला झालेली आहे आणि चेअरमन आहेत IRCTCचे महेंद्र प्रताप. आपला नेक्स्ट क्वेश्चन काय ते पाहूयात. नुकतेच आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कार कोणाला मिळाला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, किशोर सदात रहमान यांना आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कार जो आहे 2020चा तो मिळालेला आहे. बघा, किशोर सदात रहमान जे आहेत ते बांगलादेशचे आहेत आणि त्यांना सायबर बुलिंगला रोखण्यासाठी हा पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. तर बघा, अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर मलाला युसुफजाई जे आहेत त्या सर्वात कमी वयात शांततेसाठी नोबेल प्राईज मिळवणाऱ्या व्यक्ती आहेत आणि या पाकिस्तानच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, नेत्रा नायर यांच्याशी रिलेटेड करंट अपडेट जर बघायची झाली तर नेत्रा नायर या तमिळनाडूच्या आहेत, ज्यांना युनोने म्हणजेच युनायटेड नेशन्सने गुडविल अँबॅसेडर फॉर पुअर म्हणून नेमणूक केलेली आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या मंत्रालयाने नुकतीच #लोकल4दिवाळी ही मोहीम सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, वस्त्रोद्योग मंत्रालयाने काय केलेलं आहे, नुकतंच #लोकल4Diwali ही मोहीम किंवा अभियान राबवलेलं आहे. आणि हे अभियान राबवण्याच्या पाठीमागे उद्देश काय आहे बघा, भारतीय हस्तकलेला प्रोत्साहन देण्यासाठी हे मोहीम जे आहे ते सुरू करण्यात आलेले आहे. तर बघा, केंद्रीय वस्त्रमंत्री आहेत आपल्या स्मृती इराणी. तर स्मृती इराणींचा मतदारसंघ जो आहे तो आहे अमेठी, उत्तर प्रदेशमधील. बघा, स्मृती इराणींबद्दल जर करंट अपडेट बघायचं झाल्या तर त्यांनी अलीकडेच महात्मा गांधीजींच्या 150व्या जयंतीनिमित्त नोएडामध्ये काय केलेलं आहे, सर्वात मोठ्या चरख्याचं उद्घाटन केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोरोना रुग्णांच्या मोफत वाहतुकीसाठी अलीकडे कोणत्या राज्यात जीवन सेवा ॲप सुरू केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, दिल्ली. दिल्ली राज्य सरकारने काय केलेलं आहे, जीवन सेवा ॲप सुरू केलेला आहे कोरोना रुग्णांच्या मोफत वाहतुकीसाठी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या ॲम्ब्युलन्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्या सर्वच्या सर्व ॲम्ब्युलन्स इलेक्ट्रिक असणार आहेत. आणि ह्या इलेक्ट्रिक असण्यापाठीमागचा उद्देश किंवा हेतू काय आहे ते बघा, सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे दिल्लीमध्ये पोल्युशनची समस्या किंवा प्रदूषणाची समस्या खूप जास्त आहे. तर त्याच्यामुळेच हे जे सगळ्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या इलेक्ट्रिक असणार आहेत. तर बघा, दिल्लीमध्ये ही सेवा सुरू करण्यात आलेली आहे आणि हे जे मॅपमध्ये तुम्हाला दिसतंय ते आहे दिल्ली, ज्याच्या शेजारील राज्य बघा हरियाणा आणि उत्तर प्रदेश आहे. त्याच्यानंतर बघा, 1911ला राजधानी जी आहे ती कलकत्त्यावरून दिल्लीला हलवली होती लॉर्ड हॉर्डिंग्ज यांनी. त्याच्यानंतर दिल्लीला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळालेला आहे 1956ला. तर National Capital Territory of India 1992ला दर्जा मिळालेला आहे. त्याच्यानंतर बघा, राजधानी ही दिल्ली आहे, तर लेफ्टनंट गव्हर्नर आहेत तिथले श्री अनिल बैजल. मुख्यमंत्री बघा श्री अरविंद केजरीवाल आहेत, जे आप म्हणजेच आम आदमी पार्टीचे मेंबर आहेत. तर विधानसभेमध्ये 70 सीट्स आहेत दिल्लीच्या. बघा, विधानसभा असलेला दुसरा केंद्रशासित प्रदेश हा पॉंडिचेरी आहे, ज्याच्यामध्ये 33 सीट्स आहेत. लोकसभेमध्ये 7 तर राज्यसभेमध्ये 3 मेंबर्स आहेत दिल्लीचे. HDI नुसार 5वा क्रमांक लागतोय, तर महाराष्ट्राचा 15वा, केरळ पहिला आणि बिहार 36व्या नंबरवरती येतो. बघा, करंट अपडेट जर बघायचं झाल्या दिल्लीबद्दल तर भारतातील पहिली प्लाझ्मा बँक जी आहे ती दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. भारतातील पहिला EV म्हणजेच इलेक्ट्रिकल व्हेकल चार्जिंग प्लाझा देखील दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. तर ऑपरेशन शील्ड जे आहे कोरोनाशी लढण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा, 100% कर सवलत दिली आहे दिल्लीमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्सना आणि याच्या पाठीमागचं रिझन सगळ्यांनाच माहिती आहे, दिल्लीमध्ये जास्त पोल्युशन आहे त्यामुळे. त्याच्यानंतर पोल्युशनला रोखण्यासाठीच दिल्ली गव्हर्नमेंटने रेड लाईट ऑन गाडी ऑफ ही मोहीम सुरू केलेली होती. त्याचबरोबर बघा, भारतातील पहिलं रेल्वे म्युझियम जे आहे ते दिल्लीमध्येच आहे. तर भारतातील पहिलं वॉर मेमोरियल देखील दिल्लीमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो.
तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत दिल्लीशी रिलेटेड जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट एक क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकतेच कोणत्या राज्यात राईट टू रिकॉल विधेयक मंजूर झाले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 3 हरियाणा. हरियाणामध्ये राईट टू रिकॉल हे विधेयक जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.